नमस्कार, मी साईबा अमृतुल्यचा डायरेक्टर. आज मी नगर ह्या शाखेकडे आलेलो आहे आणि ह्या शाखेमध्ये कसं ह्या शाखा चालती आणि काय हे फक्त बघण्यासाठी आलो होतो. पण आज ते आमच्या शाखेचे ओनर
पठाण शाहरुख, अहमदनगर शाखा, अहिल्यानगर शाखेचा ओनर. आज सहज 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 आम्ही बसलेलो होतो आणि आमचे जे फ्रँचायझीचे ओनर आहेत मंगेश सर, यांनी धावती भेट दिली आणि आम्हालाही बरं वाटलं आणि त्यांनाही भरपूर जाणवलं की काय नेमकी फ्रँचायझी घेतली तर आम्ही कशी चालवतो, कशी रन करतो. आणि माझं एक म्हणणं आहे की उत्कृष्टपणे आणि एकदम बेस्ट क्वालिटीची आम्हाला टेस्ट जी पाहिजे होती अहिल्यानगरकरांना, ती आम्हाला भेटलेली आहे.
सर, तुम्हाला आता मला सांगायचं होतं, दोन तीन माझे प्रश्न आहेत.
हो.
ते थोडक्यात प्रश्न आपल्याला बोलायचे आहेत की पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला शाखा चालू करून किती महिने आले?
शाखा ओपन करून की मी कमीत कमी आपल्याला 8 महिने होऊन गेलेले आहेत आणि याच्या पुढे पण अजून वर्षानुवर्ष ही शाखा रन करायची आहे.
8 महिन्यामध्ये जो पहिल्या दिवसाचा जो सेल होता आणि आता जो सेल आहे ह्याच्यात काय फरक तुम्हाला जाणवतो आणि तो कसा तुम्ही ग्रोथ केला हे पण मला जरा ऐकायचं होतं.
हो. शाखा केल्यापासून पहिले दिवसाचा सेल समजा 10% होता, तर आज 8 महिने झाले तर आजच्या डेटला मी म्हणन ते 10% जे होतं त्याच्या 10 पटीने आजच्या डेटला सेल वाढलेला आहे. आणि याच्या पुढं पण अजून क्वालिटी आपण हीच क्वालिटी मेंटेन करू आणि देत राहू, तर जेणेकरून अजून आपलं सेल वाढेल आणि क्वालिटी हीच मेंटेन ठेवणं आपले एक कर्तव्य आहे.
म्हणजे महत्वाचं असं आहे की आपल्या साईबा अमृततुल्य चहाची टेस्ट त्याच्यामुळे आपला 10 पटीने सेल वाढला.
हो. अगदी बरोबर.
तसंच नाहीये, त्याच्या समोर मी आज शॉपमध्ये तुमच्या समोर आलेलो आहे, आज बघतोय तर ह्या शॉपमध्ये जवळपास स्वच्छता ही महत्वाची. शॉपमध्ये स्वच्छता तुम्ही चांगली ठेवलेली, सगळं टापटीप चाललेलं आहे. कस्टमरला प्रत्येक कप किंवा सगळ्या गोष्टी स्वच्छतेच तुम्ही ठेवल्यामुळं कस्टमरचा सेल वाढलेला आहे, हे महत्वाचं आहे. कारण आजच्या डेटला कस्टमरला आपण क्वालिटी देतोय, क्वालिटी सोबत स्वच्छता हवी आणि त्यासोबत सर्व्हिस चांगली पाहिजे.
स्वच्छता हवी.
म्हणजे सर्व्हिसमध्ये तुम्ही जसं चांगली सर्व्हिस देता तर तुम्हाला कस्टमर ऑटोमॅटिकली अप्रोच होऊन जातो आणि सगळ्यात जास्त म्हणतं की अरे नगरमध्ये शाखेत जायचं आणि इथला चहा प्यायचा का, तर सर्व्हिस चांगली मिळते, म्हणून ते गरजेचं असतं.
अगदी बरोबर.
ह्या दोन गोष्टी तुम्ही जर कंटिन्युटी ठेवला ना तर साईबा अमृततुल्य सोबत तुम्ही लॉंग टर्म चांगला तुम्ही बिझनेस करू शकता आणि चांगले तुम्ही समाधान होऊ शकता. मला आज तुम्हाला हे तर गोष्ट सांगायची आहे की साईबा अमृततुल्यमध्ये आज 7 वर्ष आली. 7 वर्षामध्ये सातीच्या साती वर्ष काही ब्रांचेस असे आहेत की ते आज पण कंटिन्यू चालवतात आणि ते सुखी आणि समाधानी आहेत. त्याचं दोनच कारण आहेत. एक तर त्यांना कंपनीकडनं कुठल्याही प्रकारची रॉयल्टी घेत नाही, कुठल्याही प्रकारचे अदर चार्जेस घेत नाही आणि कुठल्याही प्रकारची फ्रँचायझी फी ही रिन्यू करतो कसला कसलाही प्रकार नाही. माझी फ्रँचायझी किंवा आपल्या साईबा अमृततुल्यची फ्रँचायझी ही कंटिन्युटी लॉंग टर्म टिकावी, लॉंग टर्म चालवावी हीच माझी अपेक्षा आहे आणि माझ्या सर्व फ्रँचायझीवाल्यांनी हेच कंटिन्युटी चालवावी हेच माझी इच्छा आहे.